काल एका मंत्र्यावर बोलताना शरद सोनावणे यांनी अपशब्द वापरले. खात्याला मूर्ख मंत्री भेटलाय, चोर साला असं वक्तव्य शरद सोनावणे यांनी केलं. या वक्तव्यावर स्पष्टीकरण देताना सोनावणेंनी सारवासारव देखील केली होती.
मंत्री सोने पुढे पुढे करून या मंत्र्याचं कान कान उपटतो मी आता गेल्यानंतर आल्यानंतर. तो पण मूर्खा मंत्री भेटला हो खात्याला. आश्रम चोर झाला करतो आता मी आता मुख्यमंत्री सर्व उभा करणार आहे आणि याचे पण झाडं करणार आहे. आम्ही काय कोणा बापाला बांधले का रुपया कोणाचा खातो?
रस्त्याचं अतिक्रमण काढायचं.
तुम्ही बाराच्या भावात जाणार sharad sonawane निर्णय घेतला, त्यांना माहिती आहे मी किती अधिकारी भिकेत लावले.
जाऊ दे, आपण त्यांना एक
नाही तुम्ही उद्या समजून काढ ठेवला. तुम्ही पण चाटळपणा केला, बंद करून टाका लोकांचं.
रस्त्याचं अतिक्रमण
जनता महत्वाची आहे, अधिकारी महत्वाचा नाही. अधिकारी राहील न राहील
रस्त्याचं अतिक्रमण काढायचं काम चा- चालू.
मला जरा.
हे फार महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्वाचं आहे. हे महत्वाचं आहे का तुम्हाला? मी तेच म्हणतोय, सकाळपासून मी सगळं बाकीचं डेव्हलपमेंटचं सांगतोय, ते दिलं सोडून आणि ते अमक्याने असं म्हणलं. काही काही लोक विकृत असतात, आता त्यांना प्रत्येकाला उत्तर दिलं तर मला दिवस पुरायचे नाहीत. मी नेहमी सांगतोय, आपला maharashtra सुसंस्कृत maharashtra हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या विचारांनी चाललेला आहे. त्यांनी आपल्याला शिकवण दिलेली आहे. त्यामध्ये जनता बारकाईनं बघत असते, कोण कसं बोलतंय, कोण कसं बोलतंय. आम्हाला जे योग्य बोलत नाही त्याची दखल घेण्याचं कारण नाही. आम्ही ते या कानाने ऐकून त्या कानाने सोडून देऊ. त्याच्यामुळं चांगल्या गोष्टीला उत्तर देण्याच्या करता मी बांधील आहे.